नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज। आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए उज्जवल महाराष्ट्र और शेयर, लाइक और सब्सक्राइब। नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज।
परभणीमध्ये जो संविधानाच्या प्रतिमेचा अवमान झाला, त्याचा निषेध आपण व्यक्त करण्यासाठी आज कसारा छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे जमलो आहोत. हे आपल्या रिपब्लिकन पक्षाचे सर्वेसर्वा माननीय सामाजिक न्यायमंत्री आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आज रोजी आपण सर्व महाराष्ट्रभर आंदोलन करत आहोत या अन्यायाच्या विरोधात.
अरे, खाली सांगितलं मोठा.
2 मिनिट.
गेला ना, कोण गेला?
आज एक जातीयवादी तरुण अचानक कुठून येतो आणि संविधानाच्या प्रतिमेची पायमल्ली करतो आणि हे पोलीस प्रशासन त्याची कोणतीही मेडिकल न घेता आधीच जाहीर करतं की तो मनोरुग्ण आहे. ही म्हणजे पोलिसांनी केलेली त्याची वकिली आहे. आणि ज्या आंदोलकांवर खोट्या केसेस करण्यात आल्या, त्या आंदोलकांना जाणून बुजून पोलिसांनी जातीवाद्यांसारखे, आतंकवाद्यांसारखे त्यांना मरोसपर्यंत मारलं. अशा पोलीस प्रशासनाचा आज आपण सर्व आठवले साहेब यांनी आपल्या पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर झालेल्या अन्यायावर आंदोलन करण्याचा जो आदेश दिलेला आहे, त्या आंदोलनासाठी आपण आज इथे सगळे जमलेलो आहोत. आपला जो मोर्चा होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून सुरू झाला. आपण व्यापारी मंडळाला तसं निवेदन दिलं की जो आमच्या दलित समाजावरती अन्याय झालेला आहे, त्याच्या निषेधार्थ आपण आपली दुकानं आज रोजी बंद ठेवून आम्हाला सहकार्य करावं. तसं त्यांनीही आपल्याला सांगितलं आहे की आम्ही नेहमी दलित चळवळीच्या संगतीला होतो आणि आजही अन्याय झालेल्या दलित चळवळीच्या संगतीला आम्ही राहणार आहोत. त्यानुसार त्यांनी दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे व तिथून आपण मार्गक्रम पुढे करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना आपण मानवंदना दिली व तेथून आपल्या भावना या शासन दरबारी पोहोचवण्यासाठी आपण धडक पोलीस स्टेशनवर आज इथे चालून आलो आहोत. या आंदोलनामध्ये जे शहीद झाले त्यांचा मृत्यू कसा काय होतो? मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये जेव्हा आरोपी असतो तेव्हा तो सुखरूप मानलेला आरोपी ठरतो की त्याला कोणत्याही प्रकारे मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये इजा होणार नाही, अशी मॅजिस्ट्रेट त्याची दखल घेतात. अशा मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्येच सूर्यवंशीचा मृत्यू कसा होतो? हा मृत्यू हा संशयास्पद मृत्यू झाल्याचा आम्हाला वाटतं, म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी आज सर्व महाराष्ट्रभर आंदोलन होत आहे. आपण इथे सगळेजण आलात आणि समाजावर होणाऱ्या अन्यायाची दखल घेतलीत, याबद्दल तुमचे खरोखर आभार मानतो व अजून आपल्या भावना ज्यांना मांडायच्या असतील त्यांनी इथे येऊन आपल्या भावना मांडावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय भीम. इथेच थांबतो.
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भगवान बिरसा मुंडांचा. परभणी येथे संविधान प्रतीची जी विटंबना झाली, त्या विटंबनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्या दलित चळवळीतीलच नसून बहुजन समाजातील सर्व वर्ग सदर घटनेचा निषेध करून आपापल्या पद्धतीने निषेध नोंदवत आहेत. त्याच पद्धतीने कसारा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा कसाराच्या वतीनं माननीय रामदासजी आठवले साहेब, आमचे नेते, यांच्या आदेशाने आज कसारा या ठिकाणी, परभणी या ठिकाणी झालेला जो निषेध वंदनीय म्हणजे असा एक प्रकार, त्या प्रकाराच्या विरोधात आपण निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. मी सरपंच या नात्याने पोलीस प्रशासन असो, महाराष्ट्र शासन असो, राज्य शासन असो, केंद्र शासन असो, मी या ठिकाणी आवाहन करतो की असे प्रकार थांबले पाहिजे आणि जे लोक असे प्रकार करतात त्यांना जागेवरच फाशी दिली पाहिजे. म्हणजे हा जो उद्रेक आहे, हे जे प्रशासनाला त्रास आहे, लोकांना त्रास, हा त्रास होणार नाही. तुम्ही जर आमचा जो आज सूर्यवंशी कुटुंबातील आमचा एक सदस्य भीम सैनिक, या भीम सैनिकाला काही लोक बोलतात जेलमध्ये त्याचा मृत्यू झाला, तो मृत्यू नसून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. ती हत्या आहे. त्याला कदाचित मारला असेल, जोडला असेल, काही कबुली जबाबसाठी त्याच्यावर प्रेशर केला असेल, त्या टेन्शनमध्ये आमचा भीम सैनिक गेलाय. जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, या निषेधाच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि या ठिकाणी शांततेत आपण सर्वजण आलात आणि हा निषेध आपण शांततेत नोंदवलात. आणि जे काही व्यापारी, मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की ज्या ज्या व्यापाऱ्यांनी काही दुकानं वगैरे चालू ठेवले असतील त्यांना एक निषेध म्हणून आजचा दिवस बंद करण्यासाठी आवाहन करा. म्हणजे आमचे जे भीम सैनिक आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे कार्यकर्ते आहेत, इतर जाती धर्माचे जे कार्यकर्ते आहेत, हे पण शांततेत घरी जातील आणि आजचा हा निषेधाचा कार्यक्रम शांततेत होईल अशी ग्वाही देतो. आणि आजचा हा निषेधाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असा कार्यकर्त्यांच्या आदेशाने मी या ठिकाणी जाहीर करतो. तत्पूर्वी
त्यांचं निलंबन, अत्याचारी पोलिसांचं निलंबन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी. Republic party of इंडियाचा.